खूप पूर्वी जेव्हा आम्ही गंधर्व सख्यमची आखणी करत होतो तेव्हा मला आयुष्यावर बोलू काहीचा संस्कृत भावानुवाद करायचं डोक्यात होतं. आत्ता एवढ्यात श्रीहरी सर पुण्यामध्ये आले होते आमच्या एका कार्यक्रमानिमित्त. आम्ही चाललो होतो झपूर झाला. झपूर झाला जाताना आम्ही ती गाणी लावली होती गाडीमध्ये आणि मी सहज श्रीहरींना म्हणलो की आचार्य करा की आता संस्कृत. कार्यक्रम झाल्यावर ते मुंबईला निघाले. मुंबईला ते निघण्याच्या तीन तासाच्या अवधीमध्ये त्यांनी ते भावानुवाद तो भावानुवाद पूर्ण केला. मला पोचल्या पोचल्या त्या कागदाचा फोटो पाठवला. म्हणून आमचे जे गायक आहेत आमच्या वृंदातले अमेय जोशी आणि आमचा गिटारिस्ट आहे सिद्धांत बोबडे, त्याला म्हटलं चल आपल्या एक रील बनवायची आहे. आमच्या एका मित्रामार्फत ते सलील कुलकर्णींपर्यंत पोहोचलं.
वाह!
सलील कुलकर्णींनी ते स्टोरीला ठेवलं इंस्टाग्रामला. सध्या इन्स्टाचा जमाना आहे.
बरं.
ती स्टोरी बघितल्यावर मी उडलोच. त्यांच्यापर्यंत पोहोचलं हेच आमच्यासाठी खूप होतं.
बरोबर.
दोन हजार एकावा प्रयोग होता पंडित फार्म्समध्ये. तर आमच्या अमेय जोशींनी सलील दादांचा नंबर मिळवला, त्यांना ते रील पाठवलं आणि म्हणले आम्हाला भेट मिळेल का? तर सलील दादा चक्क म्हणले या भेटायला मध्यंतरामध्ये. आम्ही तिकीट काढलेली होती शोची. मध्यंतरात आम्ही गेलो तर सलील दादा म्हणजे to our surprise he said चल दोन कडवी घेऊयात. आम्हाला अक्षरशः रोमांच उभे राहिले की अरे या मंचावर आपण जाणार. आणि दोन कडवी गायली तर प्रेक्षकांनी जो काय अभूतपूर्व प्रतिसाद दिलाय, वन्स मोर आला.
वाह!
आणि मग संदीप दादा म्हणले घ्या वन्स मोर.
अच्छा.
तर प्रेक्षकातूनच कोणतरी ओरडलं की वन्स मोर कशाला, पुढची कडवी घ्या. आणि काय धमाल प्रतिसाद.